आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत। सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, नागपूर प्रभाग क्रमांक 28 या क्षेत्रामध्ये पाण्याची टॉकी, शनी मंदिर, ज्योती हायस्कूल परिसरामध्ये आपण आहोत. आणि मित्रांनो, प्रत्येकाला आरोग्य जर म्हणलं तर प्रत्येकाला भीती वाटते आहे की आरोग्याची काळजी कशी घ्यायची, अवेअरनेस राहत नाही आणि आरोग्यासाठी जो आता खर्च जो होत आहे त्याचीसुद्धा भीती राहतो आहे. त्यामुळे आपण आपल्या आरोग्याची काळजी ही नियमित घेत राहतो आहे. आपले डॉक्टरसुद्धा आपल्याला मार्गदर्शन करतात आणि डॉक्टरकडे जर गेलं तर ते आपलं ट्रीटमेंटसुद्धा करतात. परंतु एक विशेषता म्हणजे आरोग्याची काळजी घेण्याचा एक खूप मोठा उद्देश आणि एक चालत असलेलं एक शिबिर म्हणजे आरोग्य शिबिर, आणि तेही मोफत आरोग्य शिबिर. ज्या मित्रांनो, सेवाभावी संस्था आणि डॉक्टर्स यांच्यामार्फत राबवण्यात येणारे आरोग्य शिबिर, ज्यामध्ये आपल्याला बहुतांश रोगांचे निदान, आपले ट्रीटमेंट आणि आपल्याला मार्गदर्शनसुद्धा होत राहतो आहे. आणि आरोग्य शिबिर होतात त्यामुळेच आपले जे सर्वसाधारण व्यक्ती आहेत, सर्वसाधारण जनता आहे, त्यांचा काही ना काही पर्सेंट रोगाचं निदानसुद्धा होतो आहे आणि या शिबिरामध्ये त्यांना त्या पद्धतीने ट्रीटमेंटसुद्धा दिले जात आहे. तर आपण आहोत नागपूरच्या प्रभाग नंबर काय म्हटलं, प्रभाग नंबर 28, ज्योती शाळा, शनी मंदिर आणि पाण्याचा टाकी परिसरामध्ये, ज्या ठिकाणी आपल्या डॉक्टर झाडे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि यांच्या नियोजनामध्ये या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे. आणि आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहेत, तर जाणून घेऊया की काय या शिबिराची विशेषता आहे, काय काय रोगाचे निदान आणि चेकअप या ठिकाणी होत आहेत आणि चेकअप झाल्यानंतर पर्यायी औषध उपचार या मग जसं डोळ्यांचं आहे त्यांना चष्मे वाटप अशा प्रकारचं काही उपाययोजना या ठिकाणी राबवल्या जात आहे का? आपल्यासोबत आहे डॉक्टर साहेब. सर नमस्कार. या सर, काय सांगाल तुम्ही की आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे, तर काय काय ट्रीटमेंट या आरोग्य शिबिरामध्ये होत आहे?
3 दिवसापासून आपण आरोग्य शिबिर भरवलेलं आहे.
सगळ्यात अगोदर तुम्ही परिचय तुम्हाला.
परिचय माझा, मी डॉ.संदीप श्रीरामजी झाडे, 2 वर्ष सहसंयोजक होतो. आता सध्या माझ्याकडे कुठलंही भारतीय जनता पक्षाचं काम नाही आहे, पण मी एक साधा कार्यकर्ता आहे आणि मोहन भाऊच्या शी जुळलेलं आहे. मोहन भाऊच्या आणि कृष्णा भाऊ कोपळे यांच्या मदतीने आपण शिबिर भरवत राहतो आणि पुष्कळ साऱ्या सांस्कृतिक तसेच सामाजिक कार्याचे आपण आयोजन करत राहतो. त्याच याच्यातनं आपण एक आरोग्य शिबिर 7 तारखेपासून 3 दिवसीय आरोग्य शिबिर भरवलेलं आहे.
अच्छा, या आरोग्य शिबिराची विशेषता काय की काय काय रोगांवरती निदान या ठिकाणी होत आहे?
सर्वात आधी 7 तारखेला आर्थोपेडिक आणि होमिओपॅथीचं आयोजन केलेलं होतं. आर्थोपेडिक रोगांचे सर्व जे होते, वातरोग आणि अस्थिरोग असं शिबिर घेतलं होतं आणि त्याचबरोबर होमिओपॅथीचं पण शिबिर होतं. आणि आता सध्या काल पण होमिओपॅथीचं शिबिर होतं. आज आपण नेत्ररोग, कर्णरोग तसेच महिलांसाठी कॅन्सर डिटेक्शन आणि ओरल कॅन्सर डिटेक्शन पण ठेवलेलं आहे.
जनरली शिबिरामध्ये कॅन्सर डिटेक्शन राहत नाही, तर हे कॅन्सरचं तुम्ही एक विशेषतः म्हणजे कॅन्सर डिटेक्शनसुद्धा या ठिकाणी कॅन्सरसारख्या रोगाचं निदान आणि चेकअपसुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर याकरता काय कुणाची मदत तुम्हाला?
गडकरी साहेबांची खूप मदत झाली. गडकरी साहेबांच्या ऑफिसमध्ये आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी डॉक्टर वराट पांडेंचा नंबर दिला, म्हणजे वराट पांडेंना संपर्क साधायला सांगितलं. डॉक्टर वराट पांडे सरांनी आम्हाला हे कॅन्सरचं वगैरे सर्व ओरल कॅन्सर, करण्याचं कॅन्सर आणि नेत्र तपासणी ह्या सर्व गोष्टी आम्हाला आपला उपलब्ध करून दिल्या.
बाहेर गेटच्या डोळे चेकअपच्या सुद्धा व्हॅन लागलेली आहे. तर काय डोळे चेकअप फक्त करत आहेत की त्यावरती काय चष्मे वगैरे?
चष्मे पण ते खूप कमी दरामध्ये साहेब आपण उपलब्ध करून देतात आहे आणि आपण आपल्याकडनं जवळपास 30 लोकांना चष्मे आपण फ्री देणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना विशेषतः आपण
दुसरं एक स्टॉल इथं कानांच्या डॉक्टरसुद्धा आहेत, तर त्यांच्याकडून काय निदान?
त्यांच्याकडनं कर्ण निदान पूर्ण जे आहे, कानाचे जे रोग आहेत पूर्ण सर्व कॅन्सरसारख्या रोगांचे पण त्यांच्याकडनं निदान होत आहे.
त्यांना औषध उपचारांची सुद्धा
औषधोपचार बाहेरून मिळत आहे आणि त्यांना मशीन्स पण खूप कमी दरामध्ये उपलब्ध करून दिलं जाणार. तसेच औषधोपचार पण खूप कमीत कमी दरामध्ये बाहेरून उपलब्ध करून दिलं जातात.
आत्तापर्यंत हा शेवटचा दिवस समजा किती नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला असेल?
जवळपास 500च्या वर लोकांनी सहभाग घेतलेला आहे आणि अजून आता कंटिन्यू सुरूच आहे.
आता जवळपास 12 वाजले आणि 12 वाजेपर्यंत 500च्या वर जनतेने या आरोग्य शिबिरांचा लाभ घेतलेला आहे आणि या दिवस संपेपर्यंत परत नागरिक या ठिकाणी येणं हे सुरूच आहे. काय सांगाल तुम्ही, काय उद्देश आरोग्य शिबिर ठेवण्याचा?
म्हणजे गरजू लोकांपर्यंत पोहोचायचा आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी हे करतो आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा म्हणजे नशीब आजमावायचा सहभाग आहे.
सहभाग आहे. एक डॉक्टर्स बघा की एक असतो की क्लिनिकमध्ये जर पेशंट आलं तर त्यांना फीज घेणे हे त्यांचं हे राहतो आहे आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे, परंतु आरोग्य शिबिर राबवून लोकांची सेवा करणे हा सुद्धा उद्देशांचा आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे आपल्या सर्वांची या प्रभागामध्ये जे सर्व आपले लोक आहेत, रहिवासी आहेत, त्यांची सेवासुद्धा करण्यासाठी इच्छुक आहेत. तरी लोकांनीसुद्धा अवेअरनेस व्हावं की एक डॉक्टर सारखा व्यक्ती जर आपल्या परिसरामधून जर या निवडणुकीमध्ये जर उभा राहत आहेत तर पहिली पसंती ही त्यांना द्यावी, कारण की सगळ्यात मोठा विषय म्हणजे हा आरोग्याचाच आहे. आरोग्याचा व्यक्ती जर तिथं असला तर आरोग्याच्या सुखसुविधा ज्या आहेत ह्या आपल्या प्रभागामध्ये निश्चितच होऊ शकतील. एक प्रभागाची जर आपण एक चाचणी बघितली तर प्रभागामध्ये चांगल्या PSC आणि हे आरोग्याबद्दलची सुविधा आता काय पाहायला मिळते आपल्याला?
प्रायव्हेट हॉस्पिटल तर खूप आहे आणि मधात एक मागे हॉस्पिटल पण आहे, पण ते खूप आतमध्ये आहे. तर आमचं एक इथे ग्राउंड आहे, तर गडकरी साहेबांकडे पण निवेदन दिले आणि मोहन भाऊंनी आश्वासन पण दिलेलं आहे की मी इथे एक छोटं PSC सारखं सुरू करेल बा म्हणून.
बरोबर. आणि तुमच्या नेतृत्वामध्ये जर PSC बनली तर ते खरंच इथून मेडिकलला जावं लागणार नाही असं तरी अपेक्षा.
आणि ग्राउंडमध्ये बिलकुल मेडिकलपर्यंत जावं लागणार नाही आणि दुर्धर आजारांचं निदान इथेच होईल आणि उपचार पण आम्ही इथेच करण्याचा म्हणजे मोहन भाऊच्या नेतृत्वामध्ये आम्ही करू.
अच्छा, आजच्या या शिबिरामध्ये आपली अशी किती लोक, डॉक्टर्सची टीम आणि तुमचे सहकारी आपल्यासोबत आहेत?
जवळपास 20 डॉक्टर्स आहेत तिथे. 20 डॉक्टरांची गडकरी साहेबांनी सुविधा करून दिलेली आहे. तसेच आमच्या परिसरातले डॉक्टर संजय सहारे आहेत, ते होमिओपॅथीमध्ये पण आहे आणि डॉक्टर जयेश धीमान म्हणून आहेत, ते होमिओपॅथीचे कन्सल्टंट आहेत. ते आपल्याला मार्गदर्शन करतात आणि ते डॉक्टर सहारे आणि डॉक्टर जयेश धीमान हे औषधोपचार पण देत आहेत. होमिओपॅथी औषधं फ्रीमध्ये देतात, हां, टोटल फ्रीमध्ये देतात. तसंच आपण कांस्य थाळी पण फ्रीमध्ये ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या सर्व शरीराचे टॉक्सिन्स बाहेर निघतात. नॅचरोपॅथीच्या 3-4 मशीन्स ठेवलेल्या आहेत, तेही आपण शिबिरामध्ये पूर्णपणे फ्री ठेवलेले आहे.
मी विलास शंकरराव सपकाळ, मी स्वर्गीय भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्थेअंतर्गत कार्यरत आहे. तिथे मी सर्व ज्येष्ठ नागरिकांचे मी कानाची तपासणी करतो. आज पाहतो आपल्याकडे या नेत्र तपासणी आणि कर्ण तपासणी, त्यापैकी माझ्याकडे कर्ण तपासणी हा डिपार्टमेंट आहे. गेल्या 3 वर्षापासून माझ्याकडे साधारणतः मी 3,500 ते 4,000 पेशंट तपासलेले आहे आणि 400च्या वरती लोकांना मी श्रवणयंत्र लावलेलं आहे. याच्यामध्ये मान्यवरामध्ये सत्यपाल महाराज आहे, त्यानंतर विजयराव देशमुख आहे नागपुराचे, असे बरेचसे असे मोठे मोठे लोक आहेत ते माझ्याकडे येतात आणि ट्रीटमेंट घेतात. आपण स्वर्गीय भानुताई गडकरी अंतर्गत ग्रामीण विकास अंतर्गत आपण फक्त 15,000चं मशीन आपण फक्त 1,500मध्ये देतो. हा आमचे आदरणीय गडकरी साहेब यांचा प्रोजेक्ट आहे आणि हा अतिशय उत्तमरीत्या चालू आहे. आणि या व्यतिरिक्त आपण प्रत्येक ठिकाणी कॅम्प लावतो आहे आणि कॅम्पच्या अंतर्गत आपण ही इथे जे आपण जी टेस्ट करतो ही फक्त प्रायमरी स्टेज आहे, कारण या टेस्टसाठी अतिशय म्हणजे शांतता लागते आहे. पण आपण जिथे काही लोकं करतच नाही, पण आपण त्यांना काहीतरी करायला लावतो आहे, ते आपल्याकडे येतात आणि आपण टेस्ट करून घेतो आणि हे केल्यानंतर आपण त्यांना आपल्या ऑफिसला बोलवतो, ऑफिसला आपण फायनल टेस्ट करतो, त्यानंतर आपण त्यांना चांगल्या क्वालिटी श्रवणयंत्र देतो. श्रवणयंत्र कसं लावायचं, त्याचा उपयोग कसा करायचा, तो कुठल्या फ्रिक्वेन्सीला ठेवायचा, तर ते त्याची स्वच्छता, त्याची निगा कशी राखायची, हे आपण संपूर्ण माहिती देतो आहे. आणि हा अतिशय उत्तम हा प्रोजेक्ट चालू आहे सरांचा, आदरणीय नितीनजी गडकरी सरांचा, आणि हा यशस्वी झालेला आहे. नागपूर शहरामध्ये संपूर्ण ठिकाणी बाहेरगावून पण लोकं येतात.
नमस्कार, मी डॉक्टर कमलजीत रांधे आहे, HCG cancer hospital नागपूरमधनं. मी खूप हॅपी आहे, खूप खुश आहे, कारण की डॉक्टर संदीपजी झाडेने यांनी इथे इतका चांगला उपक्रम राबवला आहे, इतका चांगला कॅम्प जे आहे, कॅम्पच्या माध्यमातून आपण समाजाला जे हेल्प करू शकता. तर इथे एक मल्टी स्पेशालिटी कॅम्प ठेवून आहे सर आणि इथे आपण पाहू शकतो की इथे वेगळे वेगळे प्रकारचे डॉक्टर्स आलेले आहे. 20-25चे जास्ती डॉक्टर्स इथे उपलब्ध आहे. याच्यामध्ये आपण कानाची तपासणी, I checkup आणि आमच्याकडे आहे सर कॅन्सर स्क्रीनिंग. कॅन्सर स्क्रीनिंगमध्ये आमच्याकडे एक डिव्हाइस आहे, हा एक प्रोब आहे ज्याला आपण म्हणतो ओरल स्कॅनिंग प्रोब. याच्याने आपण मुखाचा जे कॅन्सर आहे त्याचे डिटेक्शन करू शकतो. आपल्याकडे ब्रेस्ट स्कॅनिंगचा पण एक डिव्हाइस आहे ज्याला आपण ब्रेस्ट स्कॅनिंग प्रोब म्हणतो. त्याच्या माध्यमातून आपण स्तनची जे तपासणी आहे ते करू शकतो आणि इच्छा इथे आम्ही उपलब्ध करून दिली. आमच्याकडे एक कॅन्सर स्क्रीनिंग व्हॅनसुद्धा आहे, ज्यांनी आपण ज्याच्यामध्ये आपण पेशंट्सला घेऊन जाऊ शकतो आणि व्हॅनच्या आतमध्ये आपण ह्या तपासणी करू शकतो. तर आजकाल जसं <laughs> सर आतापर्यंत 50च्या वरती पेशंट झाले आणि मला म्हणजे हे सांगून खूप मी I am very happy की मला उमेद आहे की खूप जास्ती जास्ती पेशंट इथे येणार आहे. जसं आपण आता सकाळी इतकी भीड नसतात, पण खूप चांगली भीड आहे इथे आणि मी खूप सरांचे खूप अभिवादन करते की या माध्यमातून लोकांना इतका अवेअरनेस झालेला आहे की लोक स्वतःहून आले आहे, त्यांनी आपली फॅमिलीजला पण आणलेलं आहे. इथे हजबंड वाईफ आलेले आहे, पेरेंट्स आले आहे त्यांचे, म्हणजे त्यांच्याकडे हे अवेअरनेस पण जात आहे आणि आपला जे उद्देश आहे की निरोगी समाज जे आहे ते निरोगी झालं पाहिजे, ते पण होत आहे sir. Thank you, thank you, thank you.
Number आहे काका, त्याच्यानंतर तुम्हाला ऑपरेशन नंतरच नंबर बदलेल.
हो का? ऑपरेशन करावं लागेल का?
सध्या आवश्यकता नाही आहे, पण करावं लागेल.
पण हा नंबर शेवटचा आहे का?
हो.
हं.
ठीक आहे ना.
लाईनमध्ये आहे.
माझं नाव निमिका रेवचंद बडोले आहे. मी ऑप्टोमेट्रिस्ट आहे आणि आजचं शिबिर धन्वंतरी नगरमध्ये आहे. तर आज जवळपास 100 लोकांनी नेत्र तपासणी केली आहे. नेत्र तपासणीमध्ये आपण लोकांना नंबर देत आहोत आणि जर ज्यांना मोतियाबिंदू आहे त्यांच्याकरिता ऑपरेशन निशुल्क ठेवलेलं आहे.
अशा पद्धतीचं आपण ऐकलेलं आहे की शिबिरामध्ये जे वास्तव एक कॅन्सरसारखे जे रोगांचं असतो आहे ट्रीटमेंट हे शिबिरामध्ये फार कमी पाहायला मिळतो आहे, परंतु या ठिकाणी त्यासुद्धा उपचारावरती शिबिरामध्ये, मोफत शिबिरामध्ये ती व्यवस्था आणि सुविधासुद्धा केली गेलेली आहे. डॉक्टर झाडे साहेबांनी सांगितलं आहे की या प्रभागाची सेवा करण्याकरता ते सुद्धा इच्छुक आहेत. तरी असं एक आव्हानसुद्धा राहील की एक डॉक्टर्स आणि सेवाभावी डॉक्टर्स जर आपल्या NMCला जर गेले, महानगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून आपलं प्रतिनिधी जर आपलं जर गेलं तर निश्चितच आरोग्याचा जो प्रश्न सर्वसामान्यांना एक खूप मोठं आव्हान असतो आहे की आरोग्याची काळजी कशी घ्यायची, मार्गदर्शन होत नाही आणि आरोग्याचा बिघाड जर आलं तर एक खूप मोठं खर्चसुद्धा हॉस्पिटलच्या माध्यमातून होतो आहे आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे बाजूला जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती सुद्धा गडकरी साहेबांना पत्रव्यवहार करून ते त्या माध्यमातून एक चांगली PHC सुसज्ज आणि एक आधुनिक PHC सुद्धा उभारण्याचा त्यांचा उद्देश आहे. तरी निश्चितच या प्रभागातील सर्व जनता त्यांच्या पाठीशी राहील आणि त्यांची जी मनशा आहे त्यामध्ये त्यांना निश्चितच यश मिळेल. सक्षम भारत टीव्हीचे व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत TV SBTVला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.